शनिवार पेठेत राहणार्‍या 24 वर्षाच्या वैष्णवी लक्ष्मीकांत पोवार या तरुणीचा आज मृत्यू झाला. अंगावर मारहाणीच्या गंभीर खुणा असलेल्या वैष्णवीला एका खासगी रुग्णालयात आणण्यात आलं, मात्र त्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तिला CPRमध्ये नेण्यात आलं. दरम्यान वैष्णवीचा मृत्यू संशयाच्या भोवऱ्यात सापडला असून पोलिसांनी वैष्णवीची आई शुभांगी पोवार आणि दोघा भावांना ताब्यात घेतलंय. एका खासगी बँकेत नोकरी करणाऱ्या 24 वर्षाच्या वैष्णवी लक्ष्मीकांत पोवार या तरुणीचा आज मृत्यू झालाय. आज सकाळी नातेवाईकांनी अत्यवस्थ अवस्थेतील वैष्णवीला उपचारासाठी खासगी दवाखान्यात आणलं होतं. त्यावेळी वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या, पण उपचार करण्यापूर्वीच वैष्णवीचा मृत्यू झाला होता. त्यानंतर नातेवाईकांनी तिला CPRमध्ये आणलं. तिथं वैष्णवीच्या मृतदेहाचं विच्छेदन करण्यात आलं. 24 वर्षाची वैष्णवी आई आणि भावासोबत शनिवार पेठेत राहायची. कौटुंबिक आणि लग्नाच्या कारणातून पोवार कुटुंबामध्ये वाद झाले. वैष्णवीला घेऊन तिचे आई आणि भाऊ पुण्याला गेले होते. तिथं लग्न की लिव्ह इन रिलेशनशिप या वादातून प्रचंड वाद झाले. त्यानंतर वैष्णवीची आई शुभांगी पोवार, भाऊ श्रीधर पोवार आणि मानलेला भाऊ संतोष अडसुळे अशा तिघांनी वैष्णवीला देवठाणे गावात नेलं आणि तिथं तिला बेदम मारहाण केली. त्यामध्येच वैष्णवी गंभीर जखमी झाली होती. अशा अवस्थेत आज सकाळी तिला Kolhapur आतील एका खासगी दवाखान्यात आणलं, मात्र त्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. त्यामुळे पोलिसांनी आई आणि दोघा भावांना ताब्यात घेतलंय.